नमस्कार आजी, मी खानदेश टीव्ही रिपोर्टर. कोण बनीन प्रधानमंत्री या विषयावर तुमना इंटरव्ह्यू लेवाले येल शे.
मना काय इंटरव्ह्यू लेस रे भो? एवढा गावमा, आमना गावमा इतला पुढारी बनेल शेतस, तेसना वाला इंटरव्ह्यू ले. आणि म्हातारी बाईना काय इंटरव्ह्यू ली रायना तू? म्हातारी गण पडेल आमना गावमा, तेसना ले. असा गण पुढे पुढे करतस त्या. तेसना वाला पोस्टर द्या पुरा गल्ली धरी, पूर्ण रोडवर, सिटीसमा, काय काय, काय काय त्या पोस्टरेसमा फोटो मातस नी त्या पुढारीसना. आणि तू काय मना रिपोर्टर लेवाल उना? जाय ना तेसना जागे रिपोर्टर कराले. म्हातारी बाईले काय समजी रिपोर्टर रापोर्ट? जाय तेसना जागे.
रिपोर्ट नाही हो आजी, इंटरव्ह्यू म्हणतस त्याले, इंटरव्ह्यू. मोठा मोठा लोकेसना लेतस आम्ही.
माले नाही समजत बा ते इंटरव्ह्यू, रिपोर्ट रापोर्ट, पुढारी न पाडारी, माले काहीच समजत नाही. तेसना जागे जाय तू.
आजी, तुम्ही टीव्हीमा दिसशात, नीट बोला.
हो माय हो, मी टीव्हीमा दिसू? हो माय हो, माले पदर मिदर नीट लिहू दे रे बा. थांब रे बा, मनी साडी सुडी नीट कर लिहू दे. माले पदर लिहू दे, थांब. ले. चांगली दिसू ना मी? मना चष्मा कसा दिसी रायना?
चांगला दिसी रायना.
हा, ले मग बा मग.
थोडा पदर पुढे करा.
ले माय. मना भाऊ, काय मजाना सांगी रायना. ले दादा. पाणी मिनी पेस का भाऊ? चहा मी ठेवू का? मनी उले सांगस मी चहा मी ठेवाना. पाणी मिनी पेस का दादा तू?
नको ताई.
पिले ना. तू ऊन तानमा फिरी रायना हुई, ऊन कितलं गरमी नशे. हा? ऊन बाहेर काका पडेल शे का? ले ना भाऊ, थोडसा सरबत करायला लाव.
नको, नको.
सरबत.
नको.
10 रुपयानी ती काय म्हणतस, काय रास ते थम्सअप का थंडा, ते लया लावू का म्हणे उले?
नको, नको.
लया लावस ना रे भाऊ.
नको, नको.
लय हो बहीण, भाऊले का नाही तो 10 रुपयाना काय लय सु काय मंगाडस नाही का तो थंडा का काय, काय रास ते, तर लय या भाऊले.
दोन मांगाडा.
दोन लय, दोन लय जो आणि थंड पाणी लय भाऊले. आपलं ते फ्रीज आहे ना म्हणे एक तांब्या भरी ठेल शे छोटासा, तो बी लय. हा.
ते काय शे आजी, काल दिन निकाल शे प्रधानमंत्रीना. मग तुमले काय वाटस बुवा, कोण प्रधानमंत्री बनीन, या विषयावर तुमनाशी बोलणं शे.
काय रे भो, आम्ही पहिले झोपडीमा राहू, आते सिमेंटना घरमा राय राहणू. आखी तूच म्हणस कोण प्रधानमंत्री बनावे. पहिले आम्ही लाकडे जमा करायला जाऊ, चुला पेटाडू, आते गॅस शेतस, गॅसवर रांधतस, डोयासमा धुक्कही जात नाही, काही जात नाही. आखी तुम्हीच म्हणतस कोण प्रधानमंत्री बनायला पाहिजे. पहिले आमले धान्य भेटेनी, खिचडी भेटेनी. आते आमले धान्य ठेवाले जागा नी. आखी तुम्ही म्हणतस कोण प्रधानमंत्री बनी भो? आणि पहिले आमले 1-1 रुपयानी पडेल होती आणि आमना खातावर आते 2-2 हजार रुपया ई रायना. तर आखी तूच म्हणस कोण प्रधानमंत्री बनी? पहिले गाड्या होत्या पण रोड नाही होतात आणि आते रोड बनेले त्या बी पाणी सारखा. आखी तुम्हीच म्हणतस कोण प्रधानमंत्री बनी? कामे मोजी मोजी थकी जासू मी, तरी तुम्ही रांडम्यासले शरम नाही शे. आखी तुम्ही विचारतस कोण प्रधानमंत्री बनी? अजून बराच वर्ष एकच माणूस प्रधानमंत्री बनी.
आजी, तुम्ही कोणा बारामा सांगी रायन्यात?
अरे, भारत सरकारना बारामा. बैलच शे तू. भारत सरकार म्हणजे मोदी, मोदी म्हणजे भारत सरकार. कोणी पाडू शकत नाही भाऊ त्याले, देव माणूस शे तो. जास का मार खास मग तू?
जाई रायनो आजी, जाई रायनो.
का मार खाणं तुले?